नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पीकविमा स्टेटस संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, 2022-23 23-24चं पीक विम्याचं वाटप चालू आहे आणि या वाटपामध्ये बरेच साऱ्या शेतकऱ्यांचं इथे स्टेटस जेव्हा ते चेक करतात तेव्हा त्यांचं स्टेटस चेंज होत आहे मित्रांनो. तर बऱ्याच जणांना स्टेटस चेंज झाल्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटस इथे दिसत आहेत. तर त्या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न आपण जे याआधी पीकविमा स्टेटस संबंधितले व्हिडिओ टाकले त्याच्यावरती विचारले जात आहेत. जर तुम्हाला याआधीचे पीकविमा स्टेटस संबंधितले व्हिडिओ जर का बघायचे असतील तर वरती मित्रांनो आय बटनवरती मी एक लिंक टाकून देईल, त्या लिंकमध्ये तुम्हाला पीकविमा स्टेटसची एक प्लेलिस्ट मिळून जाईल. तर त्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला विषय जो काही आहे तो बऱ्याच जणांना एक स्टेटस इथे दिसत आहे मित्रांनो. तर त्या स्टेटसमध्ये बऱ्याच जणांना असं दिसतंय की ready for Aadhaar based payment आणि Aadhaar Verified अशा प्रकारचं स्टेटस बऱ्याच जणांना इथे दिसत आहे. तर त्या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो, असं स्टेटस दिसल्यावर तुम्हाला पैसे मिळतील का, आणि असं स्टेटस जर का तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये किती दिवसात पैसे जमा होतील, या संबंधितले भरपूर साऱ्या कमेंट मला या आधीच्या पीकविमा स्टेटस संबंधितल्या व्हिडिओमध्ये विचारल्या गेल्या आहेत. तर याचंच उत्तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ready for Aadhaar based payment आणि Aadhaar Verified या स्टेटसचा अर्थ काय होतो. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण व्हिडिओच्या शेवटी बाकी तुमचे भरपूर सारे प्रश्न आले त्या प्रश्नांचे सुद्धा आपण उत्तर देणार आहोत. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी lot created by IC म्हणजे काय, मायनस अमाऊंट जर दिसत असेल तर बऱ्याच जणांना पेएबल अमाऊंटमध्ये मायनस अमाऊंट दिसते, त्याचा अर्थ नक्की काय होतो, क्लेम इनिशिएटेड असं जर का असेल तर त्याचा अर्थ नक्की काय होतो, आणि यील्ड बेस 0 जर का असेल तर त्याचा अर्थ नक्की. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो बऱ्याच जणांना आपलं पीक विम्याचं स्टेटस चेक करताना तिथे ready for Aadhaar based payment आणि Aadhaar Verified अशा प्रकारचं स्टेटस इथे दिसत आहे. तर याच्यामध्ये समजून घेण्याची गोष्ट आहे मित्रांनो, आता जर का ready for Aadhaar based payment याचा अर्थ नक्की काय होतो, तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, आपल्या गव्हर्नमेंटकडून, आपल्या राज्य सरकारकडून किंवा आपल्या केंद्र सरकारकडून ज्या ज्या योजना राबवल्या जातात, पीक विम्या संदर्भातील असो किंवा अन्य योजना असो, त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, तर जे काही लाभार्थ्यांना पैसे दिले जातात ते मित्रांनो DBT मार्फत दिले जातात. आता DBT म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये आधारशी लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यात इथे जमा केले जातात. आता आधार स्टेटस व्हेरीफाईड याचा अर्थ नक्की काय होतो, आता मित्रांनो जर का तुम्हाला Aadhaar Verified आणि Aadhaar Based Payment अशा प्रकारचं स्टेटस जर का दिसत असेल तर इथे समजून जायचं की तुम्हाला जे काही पेमेंट येणार आहे तुम्हाला Aadhaar Based Payment यामार्फत येणार आहे, म्हणजेच तुम्हाला आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं पेमेंट जमा होणार आहे. आणि Aadhaar Verified म्हणजे काय? आता Aadhaar Verified म्हणजे तुमचं जे काही आधार कार्ड आहे आणि तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते एकमेकांची लिंक झालं आहे आणि या लिंक झाल्याचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, म्हणजेच पडताळणी इथे पूर्ण झाली आहे. आता जर का तुमचं आधारशी बँक अकाउंट लिंक असेल आणि याची पडताळणी जर का झाली असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता याचा अर्थ तुम्हाला मी सांगून दिला मित्रांनो, Aadhaar Based Payment आणि Aadhaar Verified. आता याच्यामध्ये मित्रांनो एक दुसरं एक स्टेटस दिसतं याच्या नेमकं उलट. तर बऱ्याच जणांना याच्यामध्ये आधार अनव्हेरीफाईड अशा प्रकारचं स्टेटस दिसतं. याच्यामध्ये बहुतेक करून pending for Aadhaar base payment आणि आधार अनव्हेरीफाईड अशा प्रकारचं स्टेटस बऱ्याच जणांना दिसत आहे. तर याचा अर्थ मी आता जे काही सांगितलं याच्या उलट होतो. म्हणजेच मित्रांनो जर का तुम्हाला आधार अनव्हेरीफाईड अशा प्रकारचं स्टेटस जर का दिसत असेल तर याच्यामध्ये समजून जायचं की तुमचं जे काही आधार कार्ड आहे त्याला तुमचा बँक अकाउंट नंबर लिंक नाही आणि तुमचं जे काही बँक खातं आहे त्याला तुमचा आधार कार्ड नंबर मॅपिंग नाही, म्हणजेच लिंक नाही. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आधारला तुमचा जो काही खाते क्रमांक आहे, जो काही बँक अकाउंट नंबर आहे तो लिंक करून घ्यायचा आहे आणि बँकेमध्ये जाऊन तुम्हाला eKYC करायची आहे. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड तिथे देऊन तुम्हाला तुमच्या खात्याला तुमचं आधार नंबर लिंक करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही ही सगळी प्रोसेस करून घ्याल तेव्हा तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा विषय काय होता, तर बऱ्याच जणांना Aadhaar Based Payment आणि Aadhaar Verified अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे. तर याचा अर्थ काय होतो, तुमचं आधार तुमच्या NPCIला मॅप आहे म्हणजेच लिंक आहे. तर याच्यामध्ये तुमची बँक आणि आधार पडताळणी येथे पूर्ण झाली आहे आणि तुम्हाला तुमचे पेमेंट घेण्यासाठी सर्व तयारी झाली आणि तुम्हाला लवकरच तुमचं पेमेंट मिळून जाईल. आता मित्रांनो जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचं स्टेटस दिसतं त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दोन स्टेटस याच्या पुढे दिसू शकतात. तर याच्यामध्ये पुढचं स्टेटस काय दिसतं, जेव्हा तुमचं आधार व्हेरीफाईड होऊन जाईल, तुमचा बँकेचे जे काही खाते क्रमांक आहे त्याची पडताळणी जेव्हा पूर्ण होऊन जाईल तेव्हा तुम्हाला याच्या पुढचं स्टेटस दिसणार आहे lot created by IC. तर बरेच जण विचारत होते की lot created by IC म्हणजे काय, तर याचं उत्तर मी तुम्हाला आता देऊन टाकतो. तर IC म्हणजे इन्शुरन्स कंपनी, लॉट म्हणजे बॅच. तर lot created by IC जेव्हा तुमचं खाते क्रमांक व्हेरीफाय होतो, तुमचा आधार क्रमांक व्हेरीफाय होतो, तेव्हा मित्रांनो पीक विमा कंपनी तुमची जी काही बॅच असते, जी काही लॉट असते, सर्वांची यादी बँकेकडे इथे पाठवली जाते आणि बँकेकडे पाठवल्यानंतर याच्या पुढचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे ते म्हणजे Claim paid through digiclaim किंवा claim paid through PFMS. जेव्हा बँकेकडे तुमचा लॉट म्हणजेच तुमची बॅच म्हणजेच तुमची जी काही यादी आहे लाभार्थ्यांची ती जेव्हा सर्व व्हेरिफिकेशन झाल्यावर बँकेकडे जाईल तेव्हा बँक तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याची प्रोसेस चालू करेल. तेव्हा तुम्हाला इथे claim paid through digiclaim आणि claim paid through PFMS अशा प्रकारचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे. याचा अर्थ तुमच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजे 7 ते 15 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, lot created by IC म्हणजे काय याचा संपूर्ण व्हिडिओ आपण याआधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिला आहे. तो व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती सांगितली आहे. आणि तुम्हाला दुसरं जे काही सांगितलं claim paid through digiclaim किंवा claim paid through PFMS, तर याबद्दल सुद्धा सविस्तर व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याची लिंक सुद्धा वरती आय बटनवरती देऊन टाकतो, तिथे जाऊन तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघू शकता. आता मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला आता समजलं असेल ready for Aadhaar based payment म्हणजे काय, Aadhaar Verified म्हणजे काय आणि आधार अनव्हेरीफाईड म्हणजे काय. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं lot created by IC म्हणजे काय आणि claim paid through digiclaim म्हणजे काय. तर याच्यामध्ये आता एक दोन प्रश्न अजून मला आले होते कमेंटमध्ये, त्याच्याबद्दल सुद्धा आता तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. आता मित्रांनो, बऱ्याच जणांना इथे जेव्हा ते पीक विम्याचं आपलं स्टेटस चेक करतात तेव्हा त्यांना मायनस अमाऊंट दिसते आहे. बऱ्याच जणांना -2000, -10,000, -5,000 अशा प्रकारची अमाऊंट पेएबल अमाऊंटमध्ये दिसत आहे. तर याचा अर्थ नक्की काय होतो? बरेच जण विचारत होते की मायनसमध्ये जर आम्हाला अमाऊंट दिसत असेल तर आम्हाला पैसे मिळतील का? तर मित्रांनो, मायनसमध्ये अमाऊंट दिसण्याचं कारण म्हणजे तुमचा जो काही प्रीमियम असतो तो तुमच्या नुकसानीपेक्षा जास्त असतो, त्याच्यामुळे तुम्हाला मायनसमध्ये अमाऊंट दिसते. उदाहरण जर का बघायचं झालं तर तुम्ही जो प्रीमियम भरतात, जो काही पीक विम्यासाठी प्रीमियम भरला जातो, जर उदाहरणार्थ तुमचा प्रीमियम जर का 1000 रुपये असेल आणि तुमचं नुकसान जर का फक्त 500 रुपये असेल तर तुम्हाला 500 मधून 1000 रुपये काढून इथे -500 असं तुम्हाला पेएबल अमाऊंटमध्ये दिसतं. तर याचा अर्थ नक्की काय होतो? तर मित्रांनो, जर तुम्हाला मायनसमध्ये अमाऊंट दिसत असेल तर तुम्हाला याचा अर्थ होतो की तुम्हाला त्या हंगामामध्ये पैसे मिळणार नाहीत. तर बरेच सारे मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले होते मित्रांनो, त्याच्यामध्ये बरेच जण सांगतायत की मायनसमध्ये अमाऊंट दिसते तर तुम्हाला जेव्हा अनुदान येऊन जाईल तेव्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील, मायनस अमाऊंट पॉझिटिव्ह होऊन जाईल. परंतु मित्रांनो, मी जेव्हा याचा उत्तर घेण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा मला असं लक्षात आलं की मायनस अमाऊंट दिसल्यावरती तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो, जर का तुम्हाला मायनसमध्ये अमाऊंट दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. जर याच्याबद्दल काही नवीन अपडेट आली तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात येईल. तर तुम्हाला याच्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करायचं आहे.
आता मित्रांनो, पुढचा एक प्रश्न विचारण्यात आला होता, क्लेम इनिशिएटेड म्हणजे काय? तर मित्रांनो, क्लेम इनिशिएटेड म्हणजे तुमचा जो काही क्लेम आहे, तुमचे जे काही नुकसानीचा तुम्ही दावा केला होता त्याच्यावरती काम चालू झाला आहे आणि लवकरच तुम्हाला ते स्टेटस चेंज होईल आणि स्टेटस चेंज झाल्यावरती तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर तुम्हाला अशा प्रकारचा जर का स्टेटस दिसत असेल क्लेम इनिशिएटेड, तर तुम्हाला स्टेटस चेक करत राहायचं आहे, लवकरच तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. त्या बाबतीतलं जे काही अपडेट आहे ते अपडेट तुम्हाला कळून जाईल. आता मित्रांनो, याचा पुढचा प्रश्न होता यील्ड बेस 0 म्हणजे काय? तर मित्रांनो, यील्ड बेस 0 याच्यावरती आपण याआधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ टाकून दिला आहे. तो व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती यील्ड बेस 0ची लिंकसुद्धा मी टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघू शकता. तर इथे मित्रांनो, मी जरा शॉर्टमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. यील्ड बेस 0 म्हणजे काय? तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे यील्ड म्हणजे काय? तर यील्ड म्हणजे तुमचं उत्पादन, तुमचं उत्पन्न. मित्रांनो, यील्ड बेस 0 जर का येत असेल तर याच्यामध्ये दोन कंडिशन असतात. सगळ्यात पहिली कंडिशन म्हणजे तुमच्या भागामध्ये जे काही नुकसान झालं आहे ते सरकारने ठरवून दिलेल्या पातळीपेक्षा जर का कमी असेल तर तुम्हाला यील्डमध्ये 0 दिसू शकतं. आणि याच्यामध्ये 2 नंबरचा पॉईंट असतो, जर सरकारने तुमच्या भागामध्ये जे नुकसान झालं आहे त्याची आकडेवारी जर का विमा कंपनीकडे अजूनपर्यंत दिली नसेल तरी सुद्धा तुम्हाला इथे यील्ड बेस 0 असं दिसू शकतं. याच्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार किंवा नाही ते आता थोडं समजून घ्या. जेव्हा मित्रांनो तुमच्या भागामध्ये झालेले नुकसान जर का सरकारने ठरवून दिलेल्या पातळीपेक्षा कमी असेल तर तुम्हाला इथे पैसे मिळणार नाहीत. आणि अजूनपर्यंत जर का सरकारने तुमच्या भागात झालेल्या नुकसानाची आकडेवारी विमा कंपनीला दिली नसेल तर तुम्हाला विमा कंपनीला सरकारने आकडेवारी दिल्यानंतर इथे तुमचं यील्ड बेसमध्ये अमाऊंट दिसून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला पैसे मिळण्याची इथे शक्यता असू शकते. तर याच्यामध्ये दोन शक्यता आहेत, पैसे मिळू पण शकतात किंवा पैसे नाही पण मिळू शकतात. सगळ्यात जास्त जी काही शक्यता आहे मित्रांनो, ज्या लोकांना यील्ड बेस 0 दिसत आहे त्यांना पैसे मिळण्याची शक्यता नाहीये. तर हे तुम्हाला इथे समजून घ्यायचं आहे मित्रांनो. आता मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जे जे काही पॉईंट सांगितले ते तुम्हाला समजले असतील अशी आशा करतो. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी समजल्या नसतील तर तुम्हाला कोणता पॉईंट समजला नाही ते तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमच्या कमेंटला 100% उत्तर इथे देण्यात येईल. आणि जर का तुम्हाला pikvima संबंधितले इतर कोणते स्टेटस दिसत असतील, इतर कोणते तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला 100% उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि जर का एखादा प्रश्न महत्त्वाचा असेल तर त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ टाकून आपण आपल्या यूट्यूबद्वारे सविस्तर माहिती देण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि एक नवीन ऑप्शन आलाय मित्रांनो, जेव्हा तुम्ही कमेंटला थोडं स्क्रोल करता तिथे हाईप नावाचा ऑप्शन आहे, तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा. तर हाईप केल्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.